नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कैरीचं लोणचं. तर उन्हाळ्याचं सामान करून झालं, पण जोपर्यंत लोणचं घरात बनत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही की उन्हाळ्याचे कामं संपले म्हणून. कारण पावसाळ्याच्या तोंडाशी जेव्हा सगळ्यात शेवटचा जो पदार्थ असतो तो म्हणजे वर्षभर टिकणारं लोणचं. तर आपण लोणचं बघणार आहोत. सगळ्यांना तर माहितीच आहे कसं करतात लोणचं, काहींना माहिती आहे काहींना नाही. आपल्याला खानदेशात तर विशेष करून प्रत्येक घरामध्ये असतंच लोणचं. आणि हे जे लोणचं आहे ते आंबट कैऱ्यांचं घालतात, कारण आंबट कैऱ्या असल्या की जास्त दिवस टिकतं लोणचं आणि चांगलंही लागतं खायला. तर सगळ्यात पहिले साहित्य बघूया आपण. मीठ घेतलं आहे, शोभ घेतली आहे, तेल, लसूण, मिरे, वेलची. इथे जे साहित्य दाखवलं ते घेतलेलं आहे. इथे मेथीचे दाणे, लाल तिखट, धनेपूड, मोहरी, गरम मसाला, मोहरीची डाळ. आता इथे लाल तिखटही घेतलं आहे आणि मिरच्याही घेतल्या आहे, गरम मसाला घेतला आहे. आणि मिरच्या जेव्हा त्या मुरतात लोणच्याच्या खारामध्ये तेव्हा खूप छान लागतात खायला पण. आता हे सगळं साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि तेल गरम करून घ्यायचं आहे एका बाजूला व्यवस्थित, आणि ह्या सगळ्या साहित्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. सगळं असं भाजलं आहे आणि आम्ही इथे मीठही भाजून घेतो. सगळ्यात पहिले मीठ भाजून घेतलं आहे आणि थंड करायला ठेवलं आहे एका बाजूला, कारण मीठ भाजलं की एकदम जास्त असं पाणी पाणी होत नाही लोणच्यामध्ये, असं व्यवस्थित खारा असतो. आणि गूळ पण आम्ही तेलातच, गरम तेलातच टाकून घेतो, कारण मिठामुळे आणि गुळामुळे खूप असं पाणी सुटतं. पण इथे थोडंसं गरम तेल टाकल्यामुळे थोडं कमी होतं आणि मीठही भाजल्यामुळे व्यवस्थित होतं. आता हे सगळं जाडसर मिक्सर करून घ्यायचं आहे भाजून झाल्यावर. आता सगळं एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले मोहरीची डाळ टाकली आहे, नंतर त्यामध्ये तिखट, मीठ, कारण हे सगळं साहित्य एकत्र करून खार बनवून घ्यायचं आहे. आणि या खाराचा जो घमघमाट सुटतो, जो गल्लीमध्ये म्हणा आपल्या भागात कुठे जिथे बनवलं तिथून लोणच्याचा घमघमाट सगळीकडे सुटत सुटतो आणि कळतं की कुठेतरी लोणचं बनवत आहे म्हणून. लोणचं आणि मेथीचे लाडू असे पदार्थ आहे की ज्याचा वास सगळीकडे पसरतो आणि सगळ्यांना कळतं की कुठेतरी बनत आहे म्हणून. इथे लसूण पण थोडासा बारीक करून घेतलेला होता, हिंग टाकून घेतला आहे, सगळं साहित्य एकत्र करून घेतलं आहे. आता हे जे आमचं प्रमाण आहे ते सात किलोचं आहे, त्यामुळे मी प्रमाण काही ते सांगितलेलं नाही आहे, फक्त कसं बनवलं ते दाखवलेलं आहे. आता इथे तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये मेथी दाणे पण तळून घेतले. कोणी कोणी तळून घेतं, कोणी कोणी कच्चाच मसाला वापरतं. तर आम्ही इथे सगळंच साहित्य गरम करून घेतो, म्हणजे जास्त एकदम असं पाणी सुटत नाही लोणच्याला, व्यवस्थित खार बनतो घट्टसर. आणि हे जे नवीन लोणचं खायची मजा असते ती वेगळीच असते, कारण <laughs> वर्षभर तर आपण लोणचं खातोच, पण जेव्हा नवीन नवीन असतं तेव्हा रोज अगदी ताटामध्ये दोघी वेळेस आपण लोणचं घेतो आणि जेव्हा ते खातो खूपच छान लागतं लोणचं.
लोणचं म्हटलं तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. <laughs> तरी इथे आता गरम तेल सगळ्या साहित्यावर ओतून घेतलेलं आहे, कारण एकदाच सगळं तेल गरम करून घेतलं आणि ह्या मसाल्यामध्ये टाकून घेतलं होतं सगळ्या साहित्यामध्ये. आणि व्यवस्थित मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणाला थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत छान असं मुरतो मसाला. आता इथे गूळ घेतला आहे आणि लाल मिरच्या घेतल्या आहे, त्यावर पण गरम तेल टाकून घेणार आहे. गूळ गरम तेलामध्ये मिक्स केला की एकदम जास्त असं पाणी होत नाही लोणचं, असं काही काही ठिकाणी खूप पातळ असा खार होतो तसा होत नाही, व्यवस्थित असा खार होतो. असं थोडंसं गरम याच्यात केलं की. आता मिरच्या आणि गूळ पण खारामध्ये टाकून घेतला आहे. आता हे मिक्स करून थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे एका बाजूला, व्यवस्थित सगळं मिक्स करून. पहिले तर लोणचं घालायचं म्हटलं की खूप असं आपल्या लहानपणी वगैरे एकदम असा विषय होता, आंबे फोडायचे आणायचे, विशेष बाजारामधून जिथे आंबे भेटतात तिथून आणायचे. आता सगळीकडे सगळंच उपलब्ध असतं आणि सगळीकडे सगळंच मिळतं, त्यामुळे एवढं काही विशेष वाटत नाही आता. आणि आताच्या मुलांनाही एवढं काही विश आकर्षण राहिलेलं नाही या जुन्या गोष्टींचं. पण तरी पण घर असलं म्हणजे आपल्या इकडे लोणचं घालतातच, कारण वर्षभराचं साहित्य म्हटल्यावर आपण लागतं कधीतरी तोंडाला चव यावी म्हणून असं म्हणूनही तरी घालतो लोणचं. तरी ते खार तयार झालेला आहे. मग नंतर आम्ही कैऱ्या फोडून आणलेल्या होत्या, आमच्या इकडे बाजारातच मिळता फोडून कैऱ्या, त्यामुळे मग आणल्या आणि फक्त आम्ही पुसून घेतल्या होत्या आणल्यावर. मग ह्या पुसून एका बाजूला ठेवल्या पंख्याखाली थोडा वेळ, आणि नंतर मग दुपारी जेव्हा आम्ही खार बनवला त्यानंतर मग रात्री हा खार मिक्स करून लोणच्यामध्ये टाकला होता कैरीवर. आता हे मिक्स केलं आहे, थोडं थोडं कैऱ्या घ्यायच्या आणि मिक्स करायचं खारामध्ये. तर खार आणि लोणचं मिळून असं हे दहा किलोचं आमचं झालं होतं, मोठी बरणी आमची दहा किलोची. तर आम्ही याच्यापेक्षाही जास्त घालत होतो पहिले, पण आता जरा कमी कमी होत चाललं आहे प्रमाण खायचं पण, त्यामुळे थोडं थोडंच घालतो. तर इथे आम्ही सात किलो आणलेल्या होत्या कैऱ्या आणि त्या प्रमाणानुसार आम्ही इथे लोणचं बनवलेलं होतं. तर इथे बरणी भरली आहे, सकाळी बघू तर बरणी अगदी खूप खाली गेलेली असेल, उरलेलं मग त्यामध्ये आपण टाकू शकतो. तर इथे भरलं होतं रात्री, नंतर सकाळी बघू शकतो आपण मस्त कैऱ्या मुरतात आणि लगेच खाली बसतं लोणचं. त्यानंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी छान असं पाणी सुटलेलं होतं, बघूनच खा वाटतं लोणचं. आणि कुठेही गेलं की नवीन लोणचं घातलेलं असलं की त्या घरात बरोबर कळतं की लोणचं इथे घातलेलं आहे म्हणून. तर छान असं आमचं लोणचं घातलेलं आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने लोणचं घाला, छान लागतं. आणि असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयारी इथे वर्षभराचं लोणचं. तर अजून तर आमचं या वर्षीचं घालायचं बाकी आहे, हा मागचा व्हिडिओ आहे तो पोस्ट करते. असेच व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर असेल तर फेसबुक पेजला आमच्या फॉलो करा. Thank you. Shri Swami Samarth.